समाचारमध्ये आपले स्वागत आहे. पुण्यावरून अहमदनगरकडे म्हणजेच आता अहिल्यानगरकडे जाताना सरदवाडी हे मध्यवर्ती ठिकाण, येथे एकोणीसशे एकोणपन्नास सुरू झालेले हे विजय हिंदू हॉटेल. याचे संस्थापक आहेत स्वर्गीय लक्ष्मणराव रामभाऊ कुंडलिक यांनी हे हॉटेल सुरू केलेलं आहे. या हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे इथले भेळ आणि फरसाण प्रसिद्ध आहे. आता त्यांचे नातू हे हॉटेल चालवतात सध्या. आपण पाहू शकता, पुण्याला जाताना एकही माणूस असा नाही जो कधी येते हॉटेलवर काम नाही. आपण पाहू शकता कस्टमर सतत येत असतात. इथला जो दर्जा आहे तर तो फार उत्तम आहे. आपण पहा, हे विजय हिंदू हॉटेल. आता तिथे संचालक आहेत त्याचे. हे आपण पाहता एकोणीसशे एकोणपन्नास साली जे बाबांनी सुरू केलं हॉटेल ते हॉटेल आहे. हे मा हे छोटे मालक, हे मोठे मालक एकत्र कुटुंब मिळून हे हॉटेल चालवत आहे.
Seven Up, Sting, Frooti, Ale, Red Bull, lassi, ताक, स्मूथ, जिरा सोडा, थंड, पेप्सी.
घ्यावं लागेल ना, घेऊ घेऊ.
हा, भारी. त्यांच्या घरात थांबत होतो आम्ही.
आम्ही लय पूर्वीपासून येतो बरं भाऊ.
आम्ही एक वेळा आम्ही रात्री येत होतो, पण तुमचं ध्यान नसेल, काय तुमच्या घराजवळच आहे. रात्रीला काय करायला लागायचं? आम्हाला ना पाच नंतर घरी यायची.
आपण जर पुण्याला जात असाल किंवा पुण्यावरून अहमदनगरला जात असाल तर येथे नक्की थांबावं. आपण चव घ्यावी. नव्या पिढीने हे हॉटेल नक्की पाहिलं पाहिजे. जसं पांढरीच्या पुलावरती आशा हॉटेल हे सर्वात पहिलं आहे, तसं सरदवाडीचं हे सर्वात पहिलं हॉटेल आहे विजय हिंदू हॉटेल. लक्ष्मणराव कुंडलिक यांनी स्थापन केलेलं विजय हिंदू हॉटेल.